भारतीय परंपरेनुसार प्रत्येक घराची, प्रत्येक वंशाची स्वतःची कुळदेवी असते. कुळदेवी म्हणजे घराची रक्षणकर्ती, पिढ्यानपिढ्या लक्ष्मी, आयुष्य व यशाची हमी देणारी माता. नवरात्र हा काळ म्हणजे शक्तीचा उत्सव आणि या काळात कुळदेवीची सेवा व उपासना केल्यास घरातील संकटे दूर होतात, आरोग्य टिकून राहते आणि संपत्ती सुखाची वृद्धी होते. खाली दिलेले उपाय, नियम व सेवा पद्धती नवरात्रीत आणि विशेष प्रसंगी कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. कुळदेवीची सेवा व उपासना कशी करावी ते पाहूयात. कुळदेवीच्या मंदिराला थेट भेट द्या. नवरात्रीत किंवा संधी मिळताच आपल्या कुळदेवीच्या स्थळाला भेट द्या. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुवा. थोडी फळे, फुले, नारळ घ्या, ओटी घ्या. मूर्तीसमोर नमस्कार करून 3 वेळा घंटा वाजवा आणि मनात भक्तीने ओम कुलदेवीये नमः किंवा ओम श्री कुलदेवीचे आपले नाव घेऊन मंत्र जप करा. प्रत्यक्ष पूजेमुळे पितर कुटुंबाचे बंध घट्ट होतात आणि घरात स्थैर्य आणि आशीर्वाद वाढतो. हे नियम पाळल्याने देवीची कृपा सहज मिळते. नवरात्रीमध्ये कुलदेवीला तेल घालणे, दीप प्रज्वलन करणे व देवीची सेवा करणे. देवीच्या पायाशी किंवा मूर्तीसमोर तिळाचे तेल किंवा शुद्ध तुपाचे अर्पण करावे. तेलाचा दिवा लावल्यास दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. हा उपाय कौटुंबिक अडथळे दूर करण्यास उपयुक्त आहे. कुंकुमार्चन करणे. नवरात्रीमध्ये देवीला कुंकुमार्चन करा. देवीला लाल रंग आवडतो, त्यामुळे रोज किंवा नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी कुंकुम अर्पण करावे. हे कुंकुम 108 वेळा अर्पण करून देवीचे नामस्मरण करा. यामुळे स्त्रियांचे सौभाग्य, घरातील संपन्नता व मातृकृपा वाढते. नवरात्रीमध्ये देवीची, कुलदेवीची ओटी भरणे. नवरात्रीत किंवा विशेष दिवशी विवाहित स्त्रियांनी कुलदेवीला हळद, कुंकू, फळे, नारळ, वस्त्र, फुले घेऊन देवीची ओटी भरावी. हे केल्याने कौटुंबिक समृद्धी व गृहकलह मध्ये शांती मिळते. ओटी भरल्यानंतर देवीसमोर प्रार्थना करावी. आमच्या घरात लक्ष्मी, सुख, शांती, आरोग्य व वंशवृद्धी होवो.
कुळदेवीचे मंत्र जप. नवरात्रीमध्ये किंवा नियमितपणे कुळदेवीचा मंत्र जप करावा. रोज सकाळ किंवा संध्याकाळ शुद्ध वेळेत जप करा. जर वेळ मिळत नसेल तर 108 माळा किंवा कमी वेळ असेल तर 11 किंवा 21 माळा चालतील. सामान्य कुलदेवीसाठी वापरला जाणारा मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः. हा मंत्र 108 वेळा जप करा. नियमित जपामुळे घरात मानसिक स्थैर्य, संकटातून उन्नती व देवी कृपा अनुभवल्या जातात. यामुळे संकट नष्ट होतात व मानसिक स्थैर्य वाढते. नैवेद्य अर्पण करणे. नवरात्रीमध्ये देवीला काय द्यावे, कसे द्यावे हे पाहूयात. कुलदेवीला देणारा नैवेद्य म्हणजे भक्तीचं अन्न. सात्विक पदार्थ द्या. गोड खोबऱ्याचे लाडू, खीर किंवा पुरणपोळी हे नैवेद्य चालतील. तसेच ताजे फळे, नारळ, तूप, स्थानिक परंपरेनुसार कुठलेही खास व्यंजन असल्यास ते देवीला द्यावे. नैवेद्य अर्पण करताना कुलदेवीच्या आवडीचा विचार करा. काही कुलांमध्ये खास पदार्थ ठरलेले असतात. नैवेद्य अर्पण करताना हे प्रसाद आपल्या कुलदेवीस समर्पित आहे असे मनात म्हणावे. नैवेद्य अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते. घरात अन्न धान्याची सुस्थिती राहते. समृद्धी व ऐश्वर वाढते. नैवेद्यानंतर ते प्रसाद म्हणून कुटुंबियात वाटा. नवरात्रीत व्रत किंवा उपवास करा आणि विशेष दान द्या. नवरात्रीत पूर्ण उपवास न शक्य असेल तर एक दिवसाचे उपवास किंवा फळाहार करावा, परंतु श्रद्धेने केलेले उपवास फार गुणकारी असतात. सकाळी सरळ स्नान केल्यानंतर दिनभर सात्विक भोजन किंवा एक वेळचे जेवण करा. दिवसभर देवीचं ध्यान करा. उपवासाच्या शेवटी गरजू लोकांना अन्नदान करा. उपवासाने मन शुद्ध होते. देवीच्या कृपेने कुटुंबाला दीर्घकालीन लाभ होतो. नवरात्रीमध्ये कन्या व स्त्रियांना सन्मान द्या व कुमारी पूजन करा. कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रात कन्यापूजन करा. पवित्र मुलींना आमंत्रित करून त्यांना अन्न व भेटवस्तू द्या. मुलींचे पाय स्वच्छ करून तिलक लावा. फुले व नैवेद्य द्या. थोडी दक्षिणा द्या. लाल कपडा किंवा चांदीची नाणी. देवी प्रसन्न होते. घरात सौभाग्य, समृद्धी व संतती सुख वाढते. घरगुती देवघर व मूर्तीची योग्य देखभाल.
घरात कुळदेवीची प्रतिमा, चित्र असल्यास रोज साधी सेवा करा. सफाई, दीप, धूप, ताजी फुले, थोडा नैवेद्य. सकाळ संध्याकाळ दीप लावून घंटा वाजवावी. 3-4 मिनिटे स्तोत्र किंवा आरती वाचा. दिवसभर देवघर स्वच्छ ठेवा. सात्विक व नियमिततेमुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा कण राहतो. देवीची कृपा कायम राहते. या नियमांचे पालन केल्यास कुलदेवीच्या पूजेत नेहमी पवित्रता, शुद्धता व सात्विकता असावी. मद्य, मांस, कांदा, लसूण टाळावा. कुळदेवीच्या पूजेच्या काळात भांडणे, राग, अशुद्ध विचार टाळावेत. कुलदेवीची सेवा म्हणजे केवळ विधी नाही, ती एक भावना आहे, कायमची जबाबदारी आहे आणि कुटुंबाची रक्षा करणारी साधना आहे. साधेपणाने, श्रद्धेने आणि परंपरेनुसार केली गेली तर ही सेवा आपल्या घराला काळजीपासून वाचवते आणि समृद्धीची चावी देते. तर ह्या नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा मनापासून करा आणि आपल्या कुलदेवीला भेट द्या.